ही कारवाई आपण केलेली आहे. मागील 20 तारखेपासून कारवाई सुरू आहे. यामध्ये सर्वप्रथम आपण नांदुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कारवाई केली होती. त्यामध्ये एका इसमाकडून आपण 41 तलवारी जप्त केलेल्या आहेत. त्यानंतर काल पण रात्री आपण संयुक्त कारवाई केलेली आहे खामगाव डिव्हिजनमध्ये. शिवाजीनगर पोलीस स्टेशन, खामगाव शहर आणि शेगाव शहर या तीन ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यात एकूण 20 तलवारी आपण आणखी जप्त केलेले आहेत. एकूण 10-13 आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत.
जे आरोपी ताब्यात त्यांचा काय उद्देश आहे या मागचा? तलवारीचा व्यापार वगैरे आहे?
नाही, हे उद्देश ते विक्री करण्यासाठी ते उद्देश त्यांचा दिसून येत आहे प्रायमा फेसी तरी आतापर्यंत तपासामध्ये आणि आणखी सखोल तपास त्यामध्ये सुरू आहे.
या आरोपींचा इतर काही गुन्हे दाखल आहेत का? या आरोपींची पकडणी?
त्याबाबत आपण तपास करतोय. अद्याप तरी कुठे अजून गुन्हा दाखल असल्याचं आपल्याला निदर्शनास आलेलं नाही.
तर असं हे रॅकेट जे आहे ते जिल्हाभर असू शकते का? याचा आणखी काही तपास सुरू आहे का?
येस, निश्चितच आपण विविध पथक केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आपण तपास करतोय की इतर कुठे ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये असं काही सुरू आहे का, या बाबतीत आपला तपास सुरू आहे. चौकशी आपण करतो.
या तलवारीचा कनेक्शन मुंबईतून आल्याची माहिती आहे.
नाही, या मुंबईवरून नाही, या ॲक्च्युली एका रेल्वेनी आलेल्या आहेत. या अजमेरवरून निघाल्या होत्या, अजमेरवरून इकडे आलेल्या आहेत. धन्यवाद.
सर, शहर में ये भी चर्चा चल रही है कि शादी ब्याह में भी लोग इसका इस्तेमाल कर लेते हैं, जैसे कोई रस्म होता है इंगेजमेंट होता है, तो क्या वहाँ पर भी आपकी नजरें हैं कि हाँ, क्योंकि इससे पहले कार्रवाई नहीं की गई, तो कई शादियों में या बिहार के अंदर इस प्रकार से तलवारबाजी होती है या हाथ में रखते हैं, तो क्या उस प्रकार का भी एक प्रकार कहा जा सकता है?
देखिए, शादी ब्याह में जो यूज़ करते हैं या कुछ हम लोग शादी छोड़िए तो और कुछ पूजा वूजा में भी यूज़ होती है, कहीं ट्रेडिशनल वे में भी यूज़ होती है, तो वो भाग अलग है. लेकिन इस तरह से अगर कायदा और व्यवस्था के अनुषंग की हिसाब से हम देखेंगे और इस तरह से अगर तलवारें हमें मिलेगी तो हम निश्चित उसमें कायदेशीर कार्रवाई करेंगे.
तर आता समोर आगामी गणेशोत्सव आहे, आगामी गणेशोत्सव आहे, त्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर मेसेज सुरू आहे, पण आपण नागरिकांना किंवा मंडळांना किंवा इतर सामाजिक घटकांना काय आवाहन करणार?
मी एवढंच आवाहन करेल की येणारे सण उत्सव हे सर्व शांततेत आपल्याला पार पाडायचे आहे. पोलीस प्रशासन सज्ज आहे, ते योग्य कायदेशीर कारवाई वेळेत करत आहे. जिथेही आम्हाला काही बातमी मिळत आहे, काही इनपुट्स येत आहेत, त्या इनपुट्स आणि बातम्यांवर आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत आणि जिथे ते सापडेल त्या ठिकाणी सीज करून त्यामध्ये आरोपी अटक करून पुढची कायदेशीर कारवाई आम्ही करतो.
साहेब, अटक केलेल्या आरोपींमध्ये त्याच्या तलवारी येण्यासाठी पुस्तकातले असं समोर आलेलं आहे. तर त्यांची कुठे त्यांनी अटक केलेलं काय समोर आलं काय?
घटना आहे, ते आरोप कोणत्या प्रमाणात आणि किती आले होते?
आरोपींना अटक करण्यात आलेले आहे. आरोपी पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत आणि त्यांचे इंट्रोगेशन आम्ही करतो आहे. जे काही माहिती आमच्या समोर येईल त्याप्रमाणे आम्ही पुढचा तपास करत आहोत. Thank you.
जिल्ह्याभरात
जी.
हे जे तलवारीची चोरी आहे, जिल्ह्याभरात कार्यरत आहे.
नाही, अद्याप तरी जिल्हाभरात नाही आहे. पर्टिक्युलर एक ट्रेनचा त्यामध्ये सहभाग दिसून आलेला आहे. जी, आतापर्यंत 13 आरोपी आपण अटक केले.
सध्या आरोपीमध्ये विशिष्ट समाजाचे लोक आहेत आणि सध्या आगामी उत्सव आहे, कशा प्रकारे पाहता आपण याच्यामध्ये भूमिका आपली?
काही नाही, या याच्यामध्ये दोन्ही समाजाचे लोक आहेत. मी काही विशिष्ट समाजाचे लोक आहेत म्हणून बोलतो. Thank you sir.
Shegaon येथून किती तलवारी जप्त झालेल्या आहेत?
शेगावमध्ये चार चार तलवारी जप्त केलेल्या आहेत आणि एक दुसरा एक शार्प वेपन आहे, जांबिया चाकू, 500.
धन्यवाद.
Thank you, thank you sir.